नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले shankarro double zero पंधरा या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग पाहूया अजिंक्यतारा गड सातारा.
स्टिंग खालनं जाणार पाहिजे होतं.
हम्म, आता वर
वर नाही आहे काय? असं नाही एखादी टपडे पाणी.
लांब आहे बापाला.
कुठं आहे?
वर
हं?
जाऊ दे आणि लांब आहे. सेंट्रल जायचं आहे आपल्याला.
मला असल्या घाटात रस्ता तर कराय म्हणून हाणला.
In two hundred meters, turn right onto Ajinkyatara Fort Road.
बा कारभारी कशी गोरं खाते ते.
हा.
हा.
Take the next right onto Ajinkyatara Fort Road.
कुणीकड?
In two hundred meters, you will arrive at your destination. You have arrived.
राईटला जा म्हणते इकडून चालत.
हा, राईट संपली म्हणते तुमचं हो. काय किती संपली? इकडल्या साईडला लावा गाडी, तिकडे लावा ना, इकडे लावा. अजिंक्यतारा फोर्ट.
ना नाद नाद सेल्फीचा नाद, सेल्फीचा नाद. होय, इकडे बघा, सेल्फीचा नाद. बाप्पा, काय नियोजन आहे? मला म्हणते ते नाद वर आहे देवा. होय, चला की. औ हे कर बरं, दोस्त आला तुमचा. ओ कर ए देवा, वर वर टोकर वर वर इकडं अलीकडं. आणल उडी, टाकल उडी.
जावा मागे तुम्ही.
आय तर चला की देवा. आयला अशी बांधणं करू का? कसा आहे? देवा देवा देवा.
या की जवळ.
फोटो काढा. मॅनेजर झोपून खाताय, कसलं स्ट्रगल करतोय पण. ठीक आहे.
तिकडे बघायचं का काय बरे? बैल आहे ते ते पलीकडे ते हा पडेल पडेल पडेल. बैल आता खाली आला.
बापू, याचं काय म्हणणं आहे? होय होय होय, मोबाईलला काय
घेता कुठे करून
मग?
कुठे काही आपल्या काही इथे
टाकल उडी ती अंगावर. घे बा, घे बाळा.
कुठून सामान भरते तर शेवळ्याला रान असते या आईला.
स्ट्रगल.
अजिंक्यतारागड सातारा फिरून आताच इथं असलेला एक मोठासा धबधबा पाहण्यासाठी निघालो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये धबधब्याच्या.